सुधाकर घारे फाउंडेशन प्रस्तुत खोपोली युथ डे दोन हजार चोवीस, to bring every youth on stage. Mister and Miss Khopoli. Khopoli शहर आणि खालापूर तालुका मर्यादित. मोफत प्रवेश, मोफत ग्रूमिंग. दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस, वेळ सायंकाळी पाच ते रात्री दहा वाजेपर्यंत. स्थळ उज्ज्वल रंगमंच, जनता विद्यालय, खोपोली.
नेरुळ मधील दोन अनाधिकृत इमारती न्यायालयाच्या निदर्शनानुसार मनपाने केल्या रिकाम्या. नवी मुंबई महानगरपालिका अतिक्रमण विभागातर्फे नेरुळमधील त्रिमूर्ती पार्क आणि कृष्णा कॉम्प्लेक्स या अनाधिकृत इमारती रिकामी करण्याचे आदेश उच्च न्यायालयाने दिले होते. या आदेशाचे पालन करत अतिक्रमण उपायुक्त राहुल गेठे यांच्या नेतृत्वाखाली या दोन्ही इमारती रिकाम्या करण्यात आल्या. नवी मुंबई मनपाच्या मैदानासाठी राखीव भूखंडावर पाच मजली कृष्णा कॉम्प्लेक्स आणि सहा मजली त्रिमूर्ती पार्क या इमारती अनाधिकृतपणे उभारण्यात आल्या होत्या. न्यायालयाच्या निदर्शनानुसार धडक कारवाई करत इमारती खाली करण्यात आल्या असून घरे सील करण्यात आली.
ॲक्च्युली याच्यामध्ये वैयक्तिकरित्या त्यांनी आपल्या आम्ही त्यांचं पहिलं मागच्या एक वर्षापासून काउन्सिलिंग करत होतो आणि त्या संदर्भात त्यांनी त्यांनी स्वतःची सोय केलेली आहे आणि ज्यांना आता खाली करण्याच्या काही सुविधा लागतील, आम्ही त्या त्या पुरवण्यात आम्ही हे करू. कृष्णा कॉम्प्लेक्स आणि त्रिमूर्ती कॉम्प्लेक्स.
अमोल कांबळे, sanwadmarathilive, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.